नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या Headlines आपलं मनापासून स्वागत. शेतमालाची आधार भाववाढ अत्यंत तुटपुंजी, शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ चोळण्याचा प्रकार, शेतकरी विरोधी धोरणाचा पुनर्विचार करावा. इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्व शेतमालाचा उत्पादन खर्च हा जास्त. नाफेडला आपला कांदा देऊ नका, राज्य कांदा उत्पादक संघटनेचे शेतकऱ्यांना आवाहन. केंद्र सरकारबद्दल शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष. लाभार्थी शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विम्याचा परतावा मिळणार कधी? नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान, विमा कंपनीसह प्रशासनावर प्रश्नचिन्ह. चुकी कंपनीची, खापर मात्र शेतकऱ्यांवर. पीक कर्ज वसुलीसाठी एकशे एकची नोटीस बंद करा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची मागणी, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला. गारपीटग्रस्त शेतकरी अनुदानापासून वंचित, तीन ते चार वर्षांपासून जिल्ह्यात गारपीट, नायब तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन. एक हजार हेक्टर क्षेत्रावरील केळी जमीनदोस्त, एकावन्न कोटींचे नुकसान. रावेर तालुक्यातील केळीच्या नुकसानीचा अंतिम अहवाल सादर. खरीप पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांना मिळणार एकशे अठरा कोटी, जून अखेरीस होणार खात्यात जमा. मंत्रालयात झाली जिल्ह्यातील पीक विम्याबाबत बैठक, ठिबकचेही अठ्ठ्याहत्तर कोटींचे अनुदान मिळणार. पीक कर्जमाफीसह मोफत वीज द्या, शिवाजी कर्डिले यांनी कर्जमाफीबाबत सहकार मंत्र्यांची घेतली बँकांकडून माहिती. पूरग्रस्तांना भरपाईच्या मागणीसाठी शेतकरी पोहोचले तहसील कार्यालयात, कसगावचे दुकानदार देखील मदतीपासून वंचित. ऐंशी टक्के शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत, शंकरराव गडाख यांचा आंदोलनाचा इशारा. शेतकरीही आक्रमक, तालुक्याने भरले चौतीस कोटी, मिळाले मात्र वीस कोटी. दुबार पेरणीचे संकट, चाळीसगाव, भडगाव व पाचोरा तालुक्यात पाऊस बेपत्ता. चाळीसगाव तालुक्यात दुष्काळात तेरावा महिना. एक रुपयात पीक विमा भरायला आधार कार्ड, बँक पासबुक अन सातबारावर समान नाव हवे, शेतकऱ्यांना नवी अट, जुलै अखेरपर्यंत विमा भरण्याचा कालावधी. कपाशी पीक जमिनीवर येण्यापूर्वी पावसाअभावी करपण्याचा धोका, गंगापूर तालुक्यातील स्थिती, पावसाने पावसाच्या दडीने बळीराजा चिंतातूर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.